रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रायगडात अंमली पदार्थाच्या रॅकेटचा पर्दाफाश आरोपींच्या मुसक्या आवडल्या नेपाळ व उत्तर प्रदेशमधून अंमली पदार्थ आणून रॅकेट होते सुरू तेरा लाख एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल आरोपींकडून जप्त पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांची पत्रकार परिषदेत माहिती रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यात अंमली पदार्थाचे रॅकेट सक्रिय होते रायगड पोलिसांनी या रॅकेटचा पर्दाफाश करीत आरोपीच्या मुसक्या आवडल्या रायगड पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी अंमली पदार्थ जप्त केले असल्याची माहिती देऊन रॅकेटचा पर्दाफाश केल्याचे सांगितले मुरुड अगरदंडा येथे शिगरे चेटिंग पोस्ट येथे आरोपी अलवान दफेदार याच्या स्कूटीवर मागे बसलेला आरोपी मागच्या मागे पळून गेला पोलिसांना संशय आल्याने त्यास चेक केले असता त्याच्या स्कूटीच्या डिक्कीत सातशे शहात्तर ग्रॅम चरस आढळून आले या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला या अंमली पदार्थ तस्करीत एकूण तेरा आरोपींचा समावेश आहे सदर गुन्ह्यातील आरोपी विशाल जयस्वाल हा मुख्य डीलर असून त्यांनी चरस हा अंमली पदार्थ नेपाळ व उत्तर प्रदेश येथून आणून अंमली पदार्थाचे रॅकेट चालवत होता सदर गुन्ह्यात आरोपींकडून तेरा लाख एकसष्ट हजार रुपये करण्यात आलेला आहे न्यूज नाकाबंदी चालू आ, मदे, एक संशेत वाहन अपले स्कूटी होती धम्मशील सावंत ब्युरो रायगड त्याची ज्यावेळी करण्यात आली तर असा दिसून आला की ते चरस त्यांच्याकडे होता जवळपास सातशे ग्राम चरस मग पुढे याची तपास करण्यात आली त्या तपासची एपीआय विजय देशमुख सोबत पी एस आय अविनाश पाटील आणि महत्वाच्या ज्या व्यक्तीने हे थांबवली होती गाडी त्यांचं नाव काय थांबवणारे आम्हाला मेंगाल ना पोलिस हवालदार मेंगाल पोलिस किशोर वाटले आणि सोबतच आमची एनसीबीची टीमने याच्या खूप कौशल्यपणे तपास केली आणि याच्या आपल्याला शोध असा लागलेला आहे ला की एक विशाल जयस्वाल म्हणून व्यक्ती आहे महाराज गंज राहणारा तो नेपाळ वरून हे चरस आणत होता दोन हजार चोवीस पासून त्यांनी हे कोरोनाची सुरुवात केलेली होती आणि त्याचे इथे नातेवाईक आहे अनुप आणि अनुप जयस्वाल म्हणून ज्यांना पण आपण याच्यात आरोपी केलेला आहे त्यांचे माध्यमात हे आ, चरस ची विक्री तो मुरुड काशी या भागात करत होते याच्यात महत्वाचं हे आहे की सर्व आरोपींचे नाव आपण सर्वांना फेसनोट मध्ये देण्यात आलेले आहे हे सर्व आरोपी जे पूर्ण हे ड्रग्स स्मगलिंग नेटवर्क होता त्याच्यात वेगवेगळे वे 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 रोल्स प्ले करत होते एक याच्यात सप्लायर होता एक ट्रान्सपोर्टेशन च काम करत होते एकाच कम्युनिकेशन चा काम होत एक व्यक्ती मॉनिटरी ट्रान्झॅक्शन करत होता आणि शेवटी काही डिस्ट्रीब्युटर्स जे की शेवटचे व्यक्तीपर्यंत पोहोचवत होते तर हे माझे प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश आहे याच्यात आपण बाकीची तपास करून एकूण तेरा लाख एकसष्ट हजारचा चरस जप्त केलेली आहे जवळपास दोन किलो सहाशे एकोणसाठ ग्राम तर याच्यात आम्ही ह्या कारवाई करणे हे सांगू इच्छितो की ड्रग्ज बद्दल एकदम झिरो टॉलरन्स राहणार आहे सर्व युवकांना पण आव्हान आहे आपण हे जे मी पाच नेटवर्कची कंटेंट सांगितले त्याच्यात सप्लाय आहे मॉनिटरी ट्रान्झॅक्शन आहे ट्रान्सपोर्ट आहे कम्युनिकेशन आहे आणि डिस्ट्रीब्युशन आपण कुठलेही याच्यात आम्हाला जर आढळले तर आपल्याला सोडलं जाणार नाहीये तर कृपया करून आपण कोणत्या लोकांसोबत संपर्क ठेवतोय त्याची आता याच्यात काय झालं की एक व्यक्ती याच्यात असाही आहे की त्याचा काम फक्त एवढा होता की त्याला माहित होता की या गाडीत सरसा आहे पण तो त्यांनी पुरवली बट जरी त्याच्यात तेवढाच रोल आहे तो कायद्याच्या दृष्टिकोनातून आरोपी आहे आणि तसा केला जाणार आहे तर माझा ह्याच्यातनं सर्वांना आव्हान आहे की हे करा आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागली आपले एल सीबीची टीम तिथे युपी ला जाऊन थांबले होते पी एस आय सरगर आणि पीएसआय मानसिंग पाटील तिथे सुरुवाती जवळपास त्यांना पाच ते सहा दिवस थांबावा लागला कारण हे जे विशाल जयस्वाल आहे तो नेपालला पडून गेलेला होता तर सुरुवाती त्यांनी तिकडची लोकल पोलीसची मदत घेतली तर काही आपल्याला यश प्राप्त झालं नाही शेवटी माझे बॅचमेट तिकडे तिकडचे एसपी निघाले त्यांच्याशी संपर्क करून त्यांची जी स्पेशल ऑपरेशन ग्रुपची टीम आहे त्यांनी नेपाल पोलीस शी कोऑर्डिनेट करून तो आरोपी त्यातून आणलेला आहे तर हे माझी याबद्दल सूचना आहे याच्यात मुरुड पोलीस स्टेशनने खूप चांगलं काम केलेलं आहे म्हणजे हे एकदम अशी गोष्ट होती की जे सतर्क पोलिसिंगने आपल्याला काय भेटू शकत त्यांना काही इनपुट नव्हता की या गाडीत काय आहे फक्त अलर्टपणे त्यांनी नाकाबंदीमध्ये कामगिरी केली आणि त्यावेळी त्यांना अडून आला की याच्यात तसा आहे पुढची तपास मुरुड पोलिस स्टेशन आणि एलसीबीने संयुक्तपणे चांगल्या रीती केलेली आहे दुसरा एक या प्रेस कॉन्फरन्सचे माध्यमातून